तुम्ही तुमच्या मुलांसाठी योग्य अबॅकस प्रशिक्षण शोधत आहात का? तर तुमचा शोध इथेच संपतो. Balaji Infotech व क्लासेस, दिंडोरी व वणी, प्रोॲक्टिव्ह अबॅकस कंपनीकडून नाशिक विभागातील सर्वोत्तम प्रशिक्षण केंद्र म्हणून सन्मानित. हा कोर्स 5 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. या प्रशिक्षणामुळे वाढते एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि बौद्धिक क्षमता. अबॅकस कोर्सचे फायदे: मुले कॉम्प्युटरपेक्षा जलद गणिते सोडवतात, व्हिज्युअलायझेशन आणि कल्पनाशक्ती वाढते, शैक्षणिक पाया मजबूत होतो आणि स्पर्धात्मक परीक्षांसाठी तयार होतात. Proactive abacus म्हणजे सर्टिफाईड शिक्षक, 8 लेव्हल्समध्ये संपूर्ण कोर्स आणि समर, रिजनल व नॅशनल परीक्षांमधून बक्षिसांची संधी. आजच आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात करा. 2 दिवसांच्या मोफत डेमो वर्कशॉपसाठी आजच संपर्क साधा. Balaji Infotech व क्लासेस, दिंडोरी, करंजवण, शिवाजीनगर आणि वणी शाखा. आजच संपर्क साधा.